भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असतात. यातच त्यांनी काँग्रेस आणि अपरोक्षपणे आमदार यशोमती ठाकूर यांच्यावर टीका केली आहे. मात्र या दरम्यान त्यांनी वापरलेले शब्द त्यांच्याच अंगलट येऊ शकतात. तिवसा इथं आयोजित कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
म्हटलं, पण या दिवसामध्ये काय, या दिवसामध्ये काय? आता मी पाहून राहिलो होतो, इकडे श्री श्री सोलर झटका मशीन, इथं दास सोलर झटका मशीन. कायच्यासाठी असते झटका मशीन? अरे डुकर बुकर जर वावरात आले तर झटका त्यासाठी असते का नाही? डुकर वावरात आले, जंगली प्राणी वावरात आले, त्याच्यासाठी झटका मशीन असते, असते का नाही? आता तुमचा तिवसा मतदारसंघ पूर्ण उद्ध्वस्त केला ना काँग्रेसच्या, पूर्ण उलार केला ना. मग आता हे दास सोलर झटका मशीन आहे, तिकडे आंबाडकरची झटका मशीन दिसून, अंबुलकरची अंबुलकरची झटका मशीन दिसून राहिली. आता या तिवसा मतदारसंघात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे काँग्रेसचे डुकरं जे घुसतात ना, त्याले झटका लावलाच पाहिजे.